उपवासाची लसूण कांदा विरहित चटणी आणि त्याबरोबरच कुरकुरीत असे आप्पे आणि लुसलुशीत आणि टम्म फुगलेल्या इडल्या बनवल्या आहेत. चला तर मग बनवूयात upvasachi idli आणि आप्पे. त्यासाठी भगर घ्यायचा आहे, वरईसुद्धा म्हणतात. 2 वाट्या भगर घ्यायचा आहे. हे पहा, 2 वाट्या भगरसाठी साबुदाणा इथे 4 चमचे घ्यायचा आहे, म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा कमी, पाव वाटी. हे पहा, मी चमच्याने इथे तुम्हाला मोजून दाखवते. 2, 3 आणि हा 1 चमचा, 4 चमचे साबुदाणा घ्यायचा आहे. आता मिक्सरवरती आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक न फिरवता थोडंसं जाडसर रवाळ असं स्ट्रक्चर पाहिजे तितपत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, खूप जास्त बारीक फिरवू नका. ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये 1 वाटी दही घालायचं आहे. दही घालून मिक्सरच्या मदतीने मिसळून घेऊयात. त्यामध्ये थोडं थोडं पुरेसं पाणी घालायचं आणि एक छान असे कन्सिस्टन्सी होईपर्यंत आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. जसं जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत हे पहा अशा प्रकारे छान असं मिसळून घ्या. म्हणजे खूप जास्त पातळही नको आणि खूप जास्त घट्टही नको, अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं पाहिजे. आता यावरती झाकण ठेवून 30 मिनटं बाजूला ठेवून द्या. हे पहा, 30 मिनटं झालेले आहेत. आता या पॅटर्नमध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, उपवासाचं सेंधा नमक घालून एक वेळा हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे. एक वेळा तुम्ही स्ट्रक्चर इथं चेक करा, तुम्हाला जर थोडंसं घट्ट वाटत असेल तर यामध्ये परत थोडंसं पाणी घालायचं. मी इथे थोडंसं पाणी ॲड केलं यामध्ये, खूप जास्त घट्ट वाटत होतं म्हणून. आता परत एक वेळा छान असं मिसळून घ्या. हे पहा, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि आपल्या इडली पात्राला आपल्याला इथे तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे, ज्यामुळे इडली चिटकत नाही, पटकन अशी अगदी अलगद अशी निघते. त्यासाठी इथे माऊलला मी इथे तूप लावून घेतलेलं आहे. इथे मी 2 इडली पात्रामध्ये इडली बनवणार आहे, त्यासाठी दोन्ही पात्रांना तूप लावून घेतलेली आहे. तूप लावून घेतल्याच्या नंतर आता तयार बॅटर जे आहे आपलं त्यामध्ये इनो घालायचा आहे. तुमच्याकडे इनो जर नसेल तर तुम्ही खायचा सोडासुद्धा वापरू शकता. त्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं त्यावरती आणि हलक्या हाताने मिसळून घ्यायचं आहे.
एकाच बाजूनी पळी फिरवत आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, त्याच्यामध्ये जे हवा फॉर्म होते आणि त्याच्यामुळे इडल्या छान असं फुलतात. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता एकदम छान असं परफेक्ट आपला बॅटर तयार आहे. आता तयार मोल्डमध्ये आपण बॅटर ओतून घेऊयात. त्याआधी गॅसवरती बाजूला पाणी उकळत ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, ही जी प्रोसेस आहे ताबडतोब तेव्हाच्या तेव्हाच करायचे आहे. त्याच्यामधले जे हवा तयार झालेली आहे त्याच्यामुळे इडल्या छान असं फुलतात. इडली पात्रामध्ये ठेवायचं आहे. त्यासाठी हे पहा, खाली पाणी छान असं उकळतं आहे तेव्हाच आपल्याला हे माऊल्ड ठेवायची आहे. आता गॅसवरती 10 मिनिटांसाठी वाफायला ठेवूयात. तोपर्यंत इडली करून जे उरलेलं थोडंसं बॅटर आहे त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि एक हिरवी मिरची बारीक अशी कट करून घेतलेली तीही घालायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे मी इथे. ते एक वेळा छान असं अगदी अलगद आणि हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये उपवासाचा मीठ वगैरे सर्व घातलेलंच आहे. आता या तयार मिक्सरमध्ये हे सर्व साहित्य घालून मी तयार केले. आपण हे घालूजेपर्यंत बाजूला गॅसवरती आप्याचं पॅन गरम करून त्यामध्ये थोडंसं तेल किंवा तूप घालून घ्यावं. हे पहा, लगेचच मग हे मिक्सचर आप्याच्या स्टँडमध्ये टाकून आता आपल्याला इथे एका बाजूने छान असं भाजून घ्यायचे आहेत. झाकण लावून मी इथे मीडियम फ्लेमवरती आप्पे भाजून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता किती छान असा रंग आलेला आहे आणि छान असं फुललेले आहेत. परत थोडंसं तेल घालून दुसऱ्या बाजूकडून सुद्धा मी इथे भाजून घेतले. आप्पे तयार आहेत. हे पहा, इडलीसुद्धा छान असं शिजली आहे. मी इथे काढून थंड करून घेतलेली आहे. थंड करून झाले की मी चमच्याच्या मदतीने तुम्हाला इथे काढून दाखवते. हे पहा, अगदी अलगद असे निघतात, चिटकत नाही अजिबात, एकदम लुसलुशीत आणि टम्म फुगलेली आहे. तुम्ही उपवास नसेल एरवीसुद्धा खाऊ शकता. हे पहा, मी इथे तुम्हाला तोडूनही दाखवते. आतमध्ये सुद्धा एकदम स्पॉन्जी अशी, जशी आपली साधी इडली असते तशाच प्रकारे upvasachi idli तयार आहे. upvasache appe आणि इडली दोन्ही तयार आहेत. अशाच रेसिपीजसाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.